राष्ट्रीय महामार्ग 6 वरील खामगावात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व खासदार राजू शेट्टी यांनी केले होते. राज्यातील शेतकरी अस्मानी सुलतानी संकटाचा सामना करत आहेत. यंदा निसर्गासोबत शासनानेही शेतकऱ्यांची हेळसांड चालवली आहे. शेतमालाला हमीभाव मिळत नसल्याने बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी दिवसागणिक आत्महत्या करीत आहेत. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी द्यावी, अतिवृष्टी व पीक विमा रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात तात्काळ जमा करावा, अतिवृष्टी व पीक विमा रक्कम बँक कर्मचारी अधिकारी परस्पर कर्ज खात्यात जमा करत असल्याने त्यांच्यावर कार्यवाही करावी, खामगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा अशा विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटील नेतृत्वात रस्ता रोको करण्यात आला. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा यावेळी देण्यात आला. मात्र पोलिसांनी दबावतंत्राचा वापर करून त्यांना ताब्यात घेतले.
कशाबद्दल आज आंदोलन करताय, काय आंदोलन केलं काय?
आम्ही आमच्या याच्याबद्दल आमचं आंदोलन आहे. हा रास्ता रोको याच्यासाठी ठेवला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने. आमचा गेल्या वर्षीचा पीक विमा जमा नाही, या वर्षीचा पीक विमा जमा नाही. आमचा अतिवृष्टीची रक्कम आम्ही वारंवार आंदोलन केले, आंदोलन करून या दळबद्री सरकारला जागता आली. केवायसी करून एक एक महिना झाला, परंतु अद्यापही आमचे केवायसी म्हणजे अतिवृष्टीचे नुकसान झालेली रक्कम अजूनही जमा झाली नाही. लाज वाटली पाहिजे या सरकारला. नेहमी नेहमी आम्हाला आंदोलन करायला लावते, आम्हाला या तडकत्या उन्हात उगवता सूर्य अंगावर घ्यायला लावते. लाज वाटायला पाहिजे या सरकारला. एवढंच नाही तर पीक विम्याचा अतिवृष्टीचा प्रश्न एवढाच नाही तर गेल्या वर्षीची रक्कम 2022-23 ची रक्कमही या सरकारनं अजून आम्हाला दिलेली नाही. कर्जमाफीचं आश्वासन दिलं आम्हाला, तोंड भरून आश्वासन दिलं. आमच्या शेतकरी मायबापाने भरभरून यायला मतदान केलं, पण आता म्हणतात मार्च महिना 2 महिने संपल्यावर आला आणि म्हणतात की बाबा राज्याचे अर्थमंत्री ज्यांना सलग 3-4 वेळेचा अनुभव आहे की बा त्यांना माहित आहे आपल्या तिजोरीत काही नाही, तरीही ते म्हणतात की बा 2 दिवसात कर्ज भरा. कसं भरा? आणि वरतून म्हणतात सगळे पैसे सगळे सोंग होतात, पैशाचं सोंग होत नाही. आता पैशाचं सोंग साहेब, तुमच्या जर एवढी महाराष्ट्राच्या राज्याची अर्थव्यवस्था तिजोरी असून तुमचं जर होत नाही तर आमचं शेतकरी मायबापाचं जगणं कसं? आमच्या थडग्यावर तुम्हाला राज्य करायचं आहे का? आम्ही मरतो आता, आम्ही मरणार दारद आहे, तसं बी मरणार दारद आहे, असे मरणार दारद आहे. आम्ही आता इथून उठणार नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.